नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या एकोणीस मे वार आहे शनिवार. या दिवशी आलेली आहे मोहिनी एकादशी. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील मोहिनी एकादशी एकोणीस मेला आली आहे. मोहिनी हा भगवान विष्णूचा एकमेव स्त्री अवतार आहे. विष्णूजी मोहिनी अवतार जो त्यांनी समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या अमृतपात्राचे रक्षण करण्यासाठी घेतला होता. मोहिनी एकादशीला पाच शुभ योग तयार होत आहेत. पहिला आहे अमृत सिद्ध योग, सर्वार्थ सिद्ध योग. हे जे योग आहेत हे एकोणीस मे रोजी मोहिनी एकादशीला तयार होणार आहे. याशिवाय या दिवशी शुक्र आणि सूर्य वृषभ राशीत येणार आहे. म्हणून या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या शरीराचे शुद्धीकरण होत असते. तर ती वस्तू कोणती आहे, चला तर जाणून घेऊया. तर पहा, वैशाख जो महिना आहे शुक्ल पक्षाचा तो अत्यंत पवित्र महिना मानला गेलेला आहे. या दिवशी कोणतेही कार्य करणे, त्याचबरोबर शुक्ल पक्षात जी तिथी आलेली आहे ती सर्वोत्तम उत्तम मानली गेलेली आहे. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती टाकायची आहे ज्यामुळे आपल्या मुलाचे दोष असेल किंवा घरामध्ये नकारात्मक दोष असेल, घराची भरभरून प्रगती होत नसेल किंवा आपल्या जे काम करायला जात असतो त्यामध्ये आपले काम पूर्ण होत नाही, त्यावेळेस आपल्याला जो वास्तुदोष लागलेला असतो ज्यामुळे प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होत असतात. प्रत्येक कामामध्ये आपल्याला शुद्धीकरण होण्यासाठी, आपलं शरीर शुद्ध होण्यासाठी त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी मोहिनी एकादशी सांगितलेली आहे ही श्री हरी विष्णू यांचा अवतार म्हटला गेलेला आहे. तर पहा, सर्वार्थ सिद्ध जे योग आहे ती एकोणीस मे रोजी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटापासून सुरुवात होणार आहे आणि अमृत सिद्ध योग एकोणीस मे रोजी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत सकाळी चालू होणार आहे आणि रात्री वीस मे दुसऱ्या दिवशी तीस वाजून सोळा मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तर पहा, तुमच्या मुलाची शैक्षणिक प्रगती होत नसेल किंवा संततीची इच्छा लवकरच पूर्ण होऊ शकेल, कौटुंबिक जो कलहाचं वातावरण आहे, त्याचबरोबर नोकरीमध्ये जर तुमच्या कामाचे कौतुक देखील होणार आहे. तर पहा, मोहिनी एकादशी ही एकोणीस तारखेला सुरुवात होणार आहे. तर पहा, हिंदू शास्त्रानुसार विशेष तिथीला उपवास धरणे तेवढेच महत्त्वाचे असते. मोहिनी एकादशी ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय असल्यामुळे आपल्याला नदीमध्ये जाणे शक्य होत नाही, कारण आपल्या या दिवशी नदीमध्ये जे तेहतीस कोटी देव आहेत ते नदीमध्ये प्रवेश करत असतात, ज्यामुळे आपल्याला नदीमध्ये जर स्नान केले तर आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद लाभत असतो. त्यामुळे आपल्याला म्हणून आपल्याला नदीमध्ये स्नान करायचे आहे, ज्यामुळे आपल्या शरीराचे शुद्धीकरण होईल आणि आपल्याला लागलेले जे दोष आहेत किंवा आपल्याला जे नकारात्मक गोष्टी लागलेल्या आहेत, त्याचबरोबर एखादे आपण काम करायला जातो त्यामध्ये आपली प्रगती होत नाही, सतत एकामागून एक विघ्न तयार होत असतात. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे ती. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला नदीमध्ये जाणे जर शक्य होत नसेल तर घरामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर पहा, आंघोळ करत असताना तुम्हाला सर्वात प्रथम एक बादली पाणी घ्यायचं आहे, गरम करायचं आहे. पाणी गरम करत असताना त्यामध्ये तुम्हाला एक चम्मच किंवा चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. तर पहा, काळे तीळ का टाकावे? तर पहा, काळे तिळामुळे आपली जी नकारात्मक दोष आहे, त्याचबरोबर एखादी वाईट शक्तीचा आपल्याला घेरले गेलेले असेल किंवा एखादी करणी बांधा केलेली असेल किंवा खूप नकारात्मक दोष आपल्या जीवनामध्ये येत असेल किंवा त्यामुळे कोणत्याही गोष्टीमध्ये आपण काम करायला जातो त्यामध्ये प्रगती होत नाही, सतत एकामागून एक अडथळे येत राहतात. त्यामुळे जे काळे तीळ आहे किंवा कालसर्पदोष तुम्हाला लागलेला असेल तर तो कमी करण्यासाठी किंवा खूप तुमच्या कुंडलीमध्ये दोष असेल तर ते कमी करण्यासाठी तुम्हाला काळे तीळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही उकळायला ठेवता पाणी किंवा गरम करायला ठेवता त्यावेळेस तुम्हाला काळे तीळ त्यामध्ये टाकायचे आहेत. याचा अर्क जो आहे तो पाण्यामध्ये उतरायला हवा. त्याचे तेल आपल्या अंगावर पडल्यानंतर जे नकारात्मक दोष आहे, वाईट शक्ती आहे ती आपल्या जवळ प्रवेश करत नाही किंवा आपल्याजवळ येतसुद्धा नाही, ती लांबूनच निघून जाते. म्हणून तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर बादलीमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर गोमूत्र टाकायचं आहे. खडेमीठ आवर्जून टाकावे, ज्यामुळे नकारात्मकता दूर होते. कारण खडेमीठ याची उत्पत्ती जी आहे ती समुद्र मंथनातून झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जी खडेमीठ आहे ते चिमूटभर पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि यांनी तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर पहा, तुम्ही आंघोळ करत असताना कोणत्या चुका करू नये किंवा मंत्र म्हणावा, कोणता म्हणावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आंघोळ करत असताना तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट तुम्ही घेऊ शकता आणि त्यानंतर त्यावर मांडी घालून तुम्हाला बसायचं आहे. मांडी घालून बसल्यानंतर एक मग जे आहे ते तुम्हाला उजव्या खांद्यावर घ्यायचं आहे, दुसरा मग जे आहे ते डाव्या खांद्यावर घ्यायचं आहे आणि शेवटी तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. डोक्यावरून पाणी घेत असताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे.
जो तुम्हाला श्री हरी विष्णू यांचा मत श्री विष्णुदेवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता, ज्यामुळे तुमच्या शरीराचे शुद्धीकरण होते आणि तुमच्या मनात जे वाईट विचार असलेले, तुमच्या मनामध्ये जे वाईट विचार आहे ते निघून जात असतात. अशा पद्धतीने तुम्ही आंघोळ करावी. तर पहा, आंघोळ करत असताना अंगावर एक तरी कपडा असावा. कधीही निर्वस्त्र राहून आंघोळ करू नये, ज्यामुळे आपल्याला वाईट दोष लागत असतात. जर या दिवशी नदीमध्ये जाणे शक्य होत असेल तर आवर्जून नदीमध्ये जावे. तेहतीस कोटी जे देव आहेत त्यांचा नदीमध्ये स प्रवेश करत असतात, ज्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद लाभत असतो. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.